आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही करायचं असतं. रोज आपल्याला बरीच कामे करायची असतात. मात्र आपल्याला एक गोष्ट ही सतत मागे खेचत असते, ते म्हणजे आपला आळस. तोच आळस आपण कसं घालवू शकतो त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी उपाय सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा आपण मेंटली आणि फिजिकली म्हणजे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकत असतो तेव्हा आपल्याला आळस येतो. तर चला हेच आळस आपण कशा प्रकारे घालवू शकतो ह्यासाठी उपाय पाहूया. त्यासाठी नंबर एक, आपल्या समोरचा दिवस हा आदल्या दिवशी प्लॅन करा. शारीरिक थकव्यापेक्षा आपण मेंटली थकव्यामुळे जास्त आळस करत असतो. रोज सकाळी उठल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये गोंधळ चालू होते की आज काय काय करायचं आहे. आपण सतत तेच आठवत बसतो आणि आपला माइंड हा थकत असतो. तर त्यासाठीच आज आपल्याला काय करायचं आहे हे जर तुम्ही आदल्या दिवशीच प्लॅन करून ठेवलात तर उद्या काय करायचं आहे हे सतत तुम्हाला आठवत बसावं लागणार नाही. त्यासाठी एक डायरी कॅरी करायची. झोपण्यापूर्वी त्यामध्ये महत्त्वाची कामे लिहून घ्यायची. रोजच्या रुटीनची कामे सोडून इतर आपल्याला एक्स्ट्रा काय कामे करायची आहेत ते त्यामध्ये लिहून काढायचं. सोबतच तुम्ही वीकली प्लॅन, मंथली प्लॅनसुद्धा करून ठेवू शकता की तुम्हाला कोणत्या महिन्यामध्ये कोणकोणती कामे करायची आहेत, वीकमध्ये तुम्हाला कोणती एक्स्ट्रा कामे करायची आहेत आणि सोबतच आदल्या दिवशी तुम्ही महत्त्वाची कामे ही लिहून घेऊ शकता. त्यामुळे दुसऱ्या सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सतत तुमच्या डोक्याला ताण द्यावा लागणार नाही आणि त्यामुळे तुम्ही मेंटली ॲक्टिव्ह असाल. त्यामुळे तुमचा माइंड हा थकणार नाही आणि कामामध्ये ॲक्टिव्ह असेल. नंबर दोन, दुपारी एक डुलकी घ्या, म्हणजेच दुपारी एक झोप घ्या. बऱ्याचदा असं होतं की सकाळून आपण खूप ॲक्टिव्ह असतो, सकाळून भरभर कामं करतो, सगळं काही सकाळून चांगल्या पद्धतीत होतं. मात्र दुपार झाल्यानंतर सायंकाळपर्यंत आपण खूप आळस करायला लागतो, आपल्याला खूप थकल्यासारखं होतं. तर हे कशामुळे होतं? सकाळी जे घाई गडबडीमध्ये आपण बरीच कामे हे उरकतो, मात्र त्यामुळे आपलं शरीर, आपला माइंड हा थकत असतो. ती विश्रांती न मिळाल्यामुळे दुपारनंतर आपल्याला आळस येतो किंवा आपल्याला थकल्यासारखं होतं. तर त्यासाठी दुपारून एक झोप घ्यायची. तुम्ही जर का एक किंवा दोन तास झोपत असाल तर तुम्हाला आणखी जास्त थकल्यासारखं होईल. त्यामुळे जास्तीत जास्त अर्धा तास झोपा. जर तुमचा रुटीन हा बिझी असेल आणि अर्धा तासाची झोपही तुम्हाला मिळत नसेल तर मग दहा मिनिटं लेटून राहायचं. डोळे बंद करून फक्त दहा मिनिटं लेटून राहायचं. त्यावेळेस मात्र मोबाईल किंवा इतर कोणतीही साधने यूज करायची नाही, फक्त दहा मिनिटं लेटून राहायचं. एवढं जरी कराल तरीही तुम्हाला खूप छान आणि फ्रेश फील होईल आणि दुपारनंतर जो आळस तुम्हाला येतो तर त्यातून तुमची सुटकाही होईल.
नंबर तीन, आपलं घर आवरा. तुम्हालाही हे जाणवलं असेल की जेव्हा आपलं घर नीट असतं, सुटसुटीत असतं, तेव्हा आपल्याला खूप ॲक्टिव्ह फील होतं, आपल्याला तेव्हा खूप फ्रेश फील होतं. मात्र जेव्हा आपल्या घरात इतरत्र वस्तू पडलेल्या असतात किंवा जेव्हा तुम्हाला समोर पसारा दिसतो तेव्हा तुम्हाला थकल्यासारखं होतं किंवा त्यावेळेसही तुम्हाला आळस फील होत असेल. त्यामुळे घरात शक्य तेवढ्या कमी वस्तू ठेवायच्या किंवा त्या नीट किंवा सुटसुटीत ठेवायच्या. जुन्या वस्तू किंवा कितीतरी महिने झालेत मात्र अजूनही तुम्ही त्या वस्तू सांभाळून ठेवत असाल की कधीतरी कामात येईल, मात्र ती कधीच कामात आली नसेल तर तशा वस्तू फेकून द्यायच्या. नवीन गोष्टी घरात येण्यासाठी जागा होते आणि घरही सुटसुटीत होतं आणि सोबतच त्या वस्तूंसोबत असलेली वाईट एनर्जी ही घराबाहेर जाते. घर नीट नेटकं आणि छान दिसतं, त्यामुळे आपल्याला आळसही येत नाही, ॲक्टिव्ह आणि फ्रेश फील होतं. नंबर चार, स्वतःला रिवॉर्ड द्या. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला फिल्म बघायला, सॉंग्स ऐकायला, आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत गप्पा मारायला किंवा कोणतंही आपल्या आवडीचं काम करायला आळस येत नाही. मात्र आपल्या नाआवडीचं काम असेल तर आपल्याला त्यात इंटरेस्ट वाटत नाही किंवा आपण उद्या करू परवा करू असं म्हणून चाल ढकल करत असतो आणि ते काम करायला आळस करत असतो. हे काम केल्यानंतर मी स्वतःला रिवॉर्ड म्हणून एखादं गाणं ऐकीन किंवा एखादं चॉकलेट खाईन किंवा एखादा आवडीचा पदार्थ घेईन किंवा जे काहीतरी असं रिवॉर्ड द्यायचा स्वतःला, जेणेकरून आपण ते काम करण्यासाठी प्रोत्साहित होऊ. रिवॉर्ड मिळत असल्यामुळे आपणही काम करण्यासाठी प्रोत्साहित होत असतो. त्यामुळे जे तुमच्या नावडीचं काम असेल ते करण्यासाठी स्वतःला रिवॉर्ड द्यायचा, जेणेकरून तुम्ही उत्साहाने ते काम करून घ्या. नंबर पाच, काम करायला फक्त सुरुवात करा. बऱ्याचदा आपल्याला बरीच कामे करायची असतात, मात्र ते काम सुरू करायलाच आपण कंटाळा करत असतो किंवा आपण आळस करत असतो. अशा वेळेस स्वतःला सांगायचं की फक्त पाच मिनिटं करेन. पाच मिनिटं करायला लागल्यानंतर तुम्ही आपोआपच ते काम करत जाल किंवा ते संपेपर्यंत तुम्ही करून मोकळे व्हाल, हे तुम्हालाही कळणार नाही. त्यामुळे फक्त कामाची सुरुवात करायची. फक्त स्वतःला एवढं सांगायचं की हे मी पाच मिनिटं करेन. पाच मिनिटं करता करता तुम्ही ते काम पूर्णही करून घ्या आणि अशाने तुमचा आळसही दूर होईल. नंबर सहा, स्वतःला आळशी म्हणणं, स्वतःला आळशी समजणं सोडून द्या. बऱ्याचदा एखादं नाआवडीचं किंवा एखादं दुसरं काम जर आपण करत नसू किंवा ते करण्यासाठी उद्या करू परवा करू असं म्हणत असू, त्या कामाची चालढकल करत असू तर आपल्याला लेबल लावलं जातं. कोणतं? तर आळशी असण्याचं. आणि मग आपण स्वतःलाही बिलीव्ह करून घेतो की मी आळशीच आहे. सतत जर तुम्ही स्वतःला हेच म्हणत असाल किंवा हेच सांगत असाल की मी आळशी आहे, मी आळशी आहे, तर तुमचं माइंडही तेच प्रोग्रॅम करतं आणि त्यामुळे होतं काय तर तुम्ही तसेच बनत जाता. जर सर्वप्रथम कोणती गोष्ट करायची असेल तर स्वतःला मी आळशी आहे असं म्हणणं सोडून द्या आणि कामाला सुरुवात करा. हा पॉईंट जरी लास्ट असेल तरी सर्वप्रथम तुम्ही हाच पॉईंट अप्लाय करायला पाहिजे, त्यानंतर बाकीचे.
तर तुमचा आळस घालवण्यासाठी तुम्ही कोणती गोष्ट अप्लाय करणार आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.